गुंडाविरोधी पथकाने प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस एका इसमास जेरबंद केले. दिनांक 25/1/2025 रोजी उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करून टवाळखोर इसमांवर कारवाई करीत असताना पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून रोकडोबावाडी, देवळाली गाव, नाशिक या परिसरात गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा लावला असता इसम नामे आतिश कैलास निकम, वय वर्ष 30, राहणार रोकडोबावाडी, देवळाली गाव यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तल, अग्निशस्त्रे व एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, अशोक अपाय, सुनील आडके यांनी केली आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
उद्या 26 जानेवारी असल्याने व पुढील शिवजयंती आणि 14 एप्रिल उत्सव असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की नाशिक शहरातील जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवा व कारवाई करा. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस हवालदार विजय सूर्यवंशी यांना माहिती मिळाली की रोकडोबावाडी उपनगर पोलीस ठाणे हद्दीत राहणारा इसम नामे अतिश कैलास निकम याच्याकडे गावठी अग्निशस्त्र आहे. त्यानुसार सदरची बातमी आम्ही मान्य DCP crime Prashant Bachhav sir, मान्य ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे श्रेणी PSI सगळे, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, भागवत, राजेश राठोड व इतर कर्मचारी यांना घेऊन आम्ही उपनगर पोलीस ठाण्यात सापळा रचला असता आरोपीने आम्ही अतिश कैलास निकम हा आम्हाला पोलिसाला पाहून पळून चावू लागताच पळून जात असताना त्याला पाठलाग करून त्याला पकडले असता त्याच्या कमरेला एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस असे मिळून आले. सदरची कारवाई करून आम्ही उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.